कपाळी भस्म लावलं. आपण कपाळी भस्म का लावतो की आपल्या शरीरामध्ये सात चक्र आहे, त्यातील आज्ञाचक्र हे आपल्या कपाळी स्थित आहे. जर त्यावर एक विशिष्ट प्रकारचा दाब पडला तर ते ॲक्टिवेट होतं. त्यामुळे आपण रोज कपाळी भस्म आणि हळदी कुंकू लावलं पाहिजे. त्यामुळे काय होतं, आपली एकाग्रता वाढते. त्याचप्रमाणे आपण शरीराला पंधरा ठिकाणी भस्म लावतो, कारण भस्मामध्ये काही प्रमाणात कॅल्शियम असतं, तर त्याने आपल्या सांध्यांना कॅल्शियम मिळतं. त्यानंतर आपण काय केलं, पवित्र धारण केले. या दर्भाच्या अंगठ्या ज्या आहेत त्यांना पवित्र असे म्हणतात. ज्यावेळेस आपण पूजेला बसतो त्यावेळेस आपलं शरीर कसं पाहिजे, पवित्र. त्यामुळे आपण पवित्र धारण केले. त्यानंतर आचमन केलं. कुठलीही पूजा ही आचमनाशिवाय व्यर्थ आहे. ज्यावेळेस आपण पेल्याने पाणी पितो ते हृदयावाटे पोट्यापर्यंत जातं, पण ज्यावेळेस आपण पळीने पाणी पितो तर ते आपल्या घशामध्ये थोडा वेळ राहतं आणि मग हृदयापर्यंत जातं. म्हणजे या पूजेमध्ये तुमचा घसा कुठेही कोरडा पडू नये, त्यामुळे ठराविक कालांतराने आपल्याला इथे आचमन करायला लावलेलं आहे. त्यानंतर आपण प्राणायाम केला. प्राणायाम म्हणजे काय, प्राणांचा व्यायाम. जर आपण प्राणायाम दररोज केला तर आपले काय होते, आयुष्यवृद्धी होते, हे आपल्याला यातून समजलं. त्यानंतर आपण गणपती देवतेला नमस्कार केला, आपल्यापेक्षा जे मोठे त्यांना नमस्कार केला आणि आपण देवाला अक्षदा वाहिल्या. कशाकरता, सर्व कार्य अर्थ सिद्ध आहे, सर्व कार्य अर्थ सिद्ध होण्याकरता. त्यानंतर आपण पंधरा वेळेस नमस्कार केला. ज्या पूजेच्या देवता आहे त्यांना आपण नमन केलं आणि आपण या पूजेचा संकल्प केला. कुठल्याही गोष्टीचा आपण ज्यावेळेस संकल्प करतो तर त्याची आपल्याला सिद्धी प्राप्त होते. त्यामुळे आपण आजच्या पूजेचा संकल्प केला. संकल्पामध्ये आपण काय उच्चारण केलं, तुमच्या गोत्राचा उच्चार केला. काय गोत्र आहे आपलं, बरोबर, नंदी नावाच्या गोत्राचे भारतामध्ये लाखो लाखो लोक असतील, बरोबर. पण ह्या गोत्रातील ही व्यक्ती म्हणून आपण आपल्या नावाचा, पूर्ण नावाचा आणि आडनावाचा उच्चार केला आणि या स्थानाचा उच्चार केला. जसं आपल्याला कोणाला पैसे पाठवायचे तर आपल्याला काय लागतो, त्यांचा I F S C code, बँकेचा नंबर आणि अकाउंट नंबर. तसंच तुमच्या अकाउंटला पुण्याचा संचय व्हावा याकरता आपण त्या गोष्टींचा उच्चारण केलं. आजच्या तिथी, वार, नक्षत्र, करण आणि योग हे पाच अंग म्हणून पंचांग म्हणतो. तर पंचांगाचं आपण पठण केलं. आपण ही पूजा कुठे करतो हे आपण देवतेला सांगितलं आणि या दोषाचं आपण कसं निवारण करणार आहोत याचा आपण संकल्प केला. आपण गणपतीला पहिले फूल वाहिलं का, कारण पहिला मान गणपतीचा. त्यानंतर आपण आसनाखाली फूल ठेवलं. कुठल्याही पूजेला बसताना आपण आसन घ्यावं असं म्हणतात, पण का घ्यावं याचं कारण माहिती आहे का तुम्हाला?
बरोबर, कारण इथे गुरुत्वाकर्षण आहे. आपल्या शरीरातली जी काही ऊर्जा आहे ती जमिनीमध्ये खेचल्या जाते. ज्यावेळेस आपण पूजा करतो त्यावेळेस आपल्या शरीरातली जी ऊर्जा आहे ती कुठेही जाऊ नये याकरता आसन घेऊन पूजेला बसावं. त्यानंतर आपण सूर्याची पूजा केली, दिव्याची पूजा केली. प्रत्येक कर्माला दोन साक्षीदार लागतात, त्यामुळे कर्मसाक्षी अग्नी आहे आणि अग्निस्वरूप छोटा दिवा आहे. त्यामुळे आपण दिव्याला गंधाक्षत फूल वाहिलं आणि कुठलीही पूजा दिवा लावल्याशिवाय सुरू करू नये, हे त्याच्या मागचं कारण आहे. त्यानंतर मी डाव्या हातामध्ये सरशप घेतल्या आणि ते दहा दिशांना वाहिल्या, म्हणजे वायुरूपाने इथे काही निगेटिव्ह एनर्जी असेल ती निघून जाण्याकरता आपण त्या सर्वीकडे अक्षदा वाहिल्या आणि डाव्या पायाची टाच जमिनीला मारली, कारण भैरव देवाची उत्पत्ती ही जमिनीतून झालेली आहे. त्यांची अनुज्ञा म्हणजे त्यांची परवानगी घेतल्याशिवाय आपण पूजेला सुरुवात करत नाही. त्यानंतर आपण उत्तर आणि दक्षिण या दोन्ही दिशांना फुलं वाहिली, दोन्हीही दिशांना नमस्कार केला आणि डाव्या बाजूला तांब्या ठेवला. आता या पूजेकरताला पूजेकरता आपल्याला विविध नद्यांचं, सागराचं तीर्थ आवश्यक आहे, पण ते आणणं शक्य आहे का? नाही. तर तीर्थराज कोण सांगितलं आहे? सूर्य. कारण समुद्रातलं पाणी हे सूर्यापर्यंत जातं आणि तिथून वृष्टी होऊन ते आपल्याला परत मिळतं. त्यामुळे आपण सूर्याकडून ते तीर्थ आकर्षित केलं आणि ते आपल्याला मिळालं अशी भावना करून ते संपूर्ण आपण आपल्या पूजेवर आणि अंगाभोवती शिंपडलं. त्यानंतर आपण घंटी आणि शंखाची पूजा केली. आपण काय म्हटलो? आगमनार्थम तू देवानाम गमनार्थम तू राक्षसाम. देवांच्या आगमनाकरता आणि राक्षसांना घालवण्याकरता आपण घंटानाद करतो. ज्या ठिकाणी घंटानाद होतो तिथे देव आनंदाने राहतात. आणि समुद्रमंथनामध्ये चौदा रत्न निघाले, आपल्याला माहिती आहे. त्यातील एक रत्न आहे शंख. शंख हा लक्ष्मीचा भाऊ आहे. त्यामुळे जर आपल्याला घरामध्ये लक्ष्मी स्थिर करायची असेल तर आपल्या देव्हाऱ्यामध्ये शंख आणि घंटी दोन्ही असावी. त्यानंतर आपण गणपतीची षोडश उपचारांनी म्हणजे सोळा उपचारांनी पूजा केली. त्यानंतर स्वस्ती पुण्याह वाचन हे कर्म केलं. कारण आता रोज तिथी वार नक्षत्र करण युग हे सर्वच चांगलं असेल असं होत नाही, त्यात काही त्रुटी असेल ते जाण्याकरता आपण पुण्याह वाचन विधी केला. आपण कलशामध्ये आवश्यक त्या वस्तू टाकल्या, कलश मांडला म्हणजे त्याच्यामध्ये ब्रह्मा विष्णू महेश सातही समुद्र सप्तद्वीप मातृका आले, चारही वेदांचं पूजन केलं आणि त्यांचा आशीर्वाद घेण्याकरता ते आपण आपल्या कपाळी लावलं. त्यानंतर आपण देवतेकडून आशीर्वाद घेतला, ते आपण मोठ्या तामणात घेतला. आपण काय म्हटलो? मम गृहे मम जीवने सदा सर्वदा शांतिरस्तु. आपल्याकडे आयुष्यामध्ये भरपूर पैसा असेल, ऐश्वर असेल, पण मनशांती नसेल तर त्याचा काय उपयोग आहे का? नाही. तर आपण देवतेकडून मनशांती मागितली. अशा प्रकारचे सर्व आपण पॉझिटिव्ह आशीर्वाद देवतांकडून मागितले. आणि आयुष्यामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे, जे आपल्याला काही नको आहे, ते आपण छोट्या तामणामध्ये घेतलं आणि बाहेर टाकून दिलं. त्याच्यामध्ये आपण काय म्हटलो? यत पापम रोगम अशुभम अकल्याणम तद्दूरे प्रतिहतमस्तु.
त्यानंतर आपण संकल्प केला, आपण म्हणालो भो देवाः भो ब्राह्मणाः अहो देवा अहो ब्राह्मणा. अपेक्षा म्हणा, या कर्माची अपेक्षा काय आहे? माझ्या कुंडलीत जे काही दोष आहे त्यांचं निवारण होण्याकरता. आणि आपण देवतेकडून आशीर्वाद घेतले. आपण जे आशीर्वाद जलधारा रूपाने घेतले होते त्याचं सिंचन आम्ही तुमच्या डोक्यावर केलं, ते आशीर्वाद तुम्हाला मिळाले अशी आपण भावना केली. त्यानंतर आम्ही तुमच्या डोक्यावर अक्षदा वाहिल्या.
Sorry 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 sorry.
का? कारण अक्षद म्हणजे काय? नक्षती इति अक्षद, बरोबर? जे अखंड आहे त्याला अक्षद असे म्हणतात. जर तांदळाचं पीक कसं येतं माहिती आहे का तुम्हाला? आपण का पहिल्यांदा रोप एका ठिकाणी तांदूळ लावतो, त्यानंतर ते रोप परत दुसऱ्या ठिकाणी लावतो आणि मग ते वाढतात. म्हणजे आयुष्यामध्ये तुमची उत्तरोत्तर वृद्धी होण्याकरता आपण डोक्यावर अक्षदा वाहतो, आयुष्य वृद्धीकरता आपण अक्षदा वाहतो. हे झालं स्वस्ती पुण्याह वाचन. त्यानंतर आपण षोडश मातृका, षोडश म्हणजे सोळा, मातृका म्हणजे देवी आणि तुमची कुलदेवी, आणि सप्त मातृका म्हणजे सात ज्या आसरा आहे ज्या आपलं रक्षण करतात, तर त्यांचं आपण इथे पूजन केलेलं आहे. त्यांना आपण वस्त्र दिलं, चोळी दिलेले आहे. याच्यानंतर आपल्या वीरशैव धर्मानुसार आपण नंदी समाराधन हा विधी केलेला आहे. याला पंचांग विधी असे म्हणतात. हा विधी यजमान म्हणजे तुम्ही स्वतः घरी करायचे. त्यानंतर ना आपण गुरुजींकडे जायचे, वस्त्र द्यायचे, दक्षिणा द्यायची, दान द्यायचे आणि गुरुजींना म्हणायचे हा विधी मी केलेला आहे, पण इथून पुढचा विधी मला काही माहीत नाही, तर आपण या कर्माची वर्णी घ्या. काय घ्या? वर्णी घ्या. तर शास्त्रानुसार जे गुरुजी सांगितलेले आहेत तिथे इथे गुरुजी आपण उपस्थित आहे, त्यांना आपण नमस्कार करायचा आहे आणि पुढच्या पूजेला आपण सुरुवात करणार आहोत. येथे पुढच्या प्रधानपीठाची स्थापना होणार आहे. त्यानंतर नवग्रह आणि रुद्र यांची स्थापना आहे. ग्रहांचं महत्त्व सांगायचं म्हटलं तर असं की एक तुम्हाला छोटंसं उदाहरण देतो. प्रत्येक पौर्णिमेला आणि अमावस्येला काय होतं, समुद्राला भरती आणि ओहोटी येते. आपल्या शरीरामध्ये सत्तर टक्के पाणी आहे, तर त्याच्या आपल्या मानसिकतेवर किती परिणाम होत असेल. त्यामुळे आपल्या ग्रहांना आपल्या आयुष्यामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे आपण ग्रहांचं पूजन करतो. त्यानंतर रुद्र म्हणजे शंकराची मानस पूजा होईल. त्यानंतर हवन होईल. जसं आपण आपल्या घरी कोणी अतिथींना बोलवतो त्याचप्रमाणे आपण देवांना काय केलं आज आवाहन, स्थापन, पूजन आणि हवन म्हणजे देवतांचं जेवण. त्यानंतर बलिदान होईल, म्हणजे तुमच्या आयुष्यातील दुःख दारिद्र्य सर्व जाणार आहे आणि या कर्माची पूर्णाहुती होईल.
वर्णी.
पूर्ण पूर्णाहुती होईल म्हणजे या कर्माचं पूर्ण फळ तुम्हाला मिळणार आहे. अशा प्रकारचा हा विधी आहे. तुम्हाला काही शंका असेल तर आपण विचारू शकता.